ना, आता काय चाललेलं आहे आणि उद्या मला काय करायचं, चुका आहेत त्या सुधारून आपल्याला वर्तमानावर चालायचंय आणि भविष्याची उज्ज्वल स्वप्न बघताना प्रत्येक वेळेला देश माझ्यासाठी काय करतो यापेक्षा मी देश आणि त्याप्रमाणे आपली वागणूक असणं हे फार महत्वाचं आहे. प्रत्येक वेळेला मी आणि माझा असं न करता मी देशाचा आणि देश माझा असा दृष्टिकोन जर आपण बाळगला आणि त्याप्रमाणे आपलं आचरण केलं तर म्हणजे ती पादाक्रांत केलेली जमीन स्वच्छ आहे का, तिथे झाडं आहेत का. देश संपन्न होण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे ते म्हणजे हरित मानतो की नाही, पण मग इमारतीच्या शेजारी अवतीभवती आपण झाडं किती लावली आहेत, वृक्षारोपण किती केलंय, आज झाड लावलं की उद्या त्याला पाणी पण घालायचं नाही, असं जर आपण ठेवलं तर हरित क्रांती होणं शक्य नाही. तर हरित क्रांती करणं, प्रदूषणमुक्त देश करणं आणि प्लास्टिकचा गैरवापर टाळणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे अतिवापर जो आपला होतोय या सगळ्या गोष्टी जोपर्यंत तर ती प्रगती करताना या पण बाबींचा विचार केला गेला पाहिजे. आणि आमची मुलं चांगली आहेत, शहाणी आहेत, घडवताना विद्यार्थ्यांना घडवताना हा आटोकाट प्रयत्न करत आहे, ही खूप मोठी अभिमानास्पद बाब. कारण आपण दुसऱ्यासाठी खूप टाळ्या वाजवतो पण स्वतःसाठी वाजवत नाही. तर हे केवळ आणि केवळ तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहे. पालकांनी पण त्या दिवशी खूप छान
आहे, यापेक्षा आपण देशासाठी काय.
निमित्त मी येथे उपस्थित असणारे सर्व पालकवर्ग, विद्यार्थी आणि गुरुजन वर्ग, संस्था प्रमुख, इतर मान्यवर या सर्वांना शुभेच्छा देते. सगळ्यात महत्त्वाचं आत्ताचं आहे की मुलं शिकतातच, पण मुलं कुठल्या पद्धतीने शिकतात हे आपण एक जागरूक पालक म्हणून लक्ष देणं गरजेचं आहे. त्यांचा स्क्रीन टाईम कसा कमी होईल, मुलं मोबाईलची, टीव्हीशी व्यसनी होत चाललेली आहे. अगदी बाल छोटी छोटी मुलं जरी पाहिलं तरी जेवताना करताना त्यांना मोबाईल लागतो. तर आपलं पालक म्हणून हे फार मोठं दायित्व आहे की ही कुठलीही गोष्ट मिळणार नाही. तर पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना शुभेच्छा देते. स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम उत्तम पार पडला, त्याबद्दल सर्व शिक्षकांना, संस्था प्रमुखांना मी धन्यवाद देते आणि शुभेच्छा.
बरेच मुख्य जात नाही, पण मातेरे मॅडमचं खरंच फार विशेष आहे की त्यांना या संस्थेविषयी खरंच जिव्हाळा आहे, मनापासून या संस्थेचं काहीतरी उत्कर्ष व्हावा असं वाटतं, म्हणून त्या उत्तेजनात्मक त्या दिवशी आपण सन्मान करणं, शिक्षकांचा सत्कार करणं ही एक खूप मोठी.